या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
सर्व गाड्यांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसवा, अन्यथा दंडात्मक कारवाई. विजय पाटील, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी. सर्व गाड्यांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसवा, अन्यथा दंडात्मक कारवाई, विजय पाटील यांचे आदेश. केंद्रीय मोटार वाहन नियमानुसार राज्य शासनाने सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसवण्याची तरतूद केली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसवावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी केले आहे. जिल्ह्यासाठी एजन्सी निश्चित करण्यात आली असून HSRP number प्लेटसाठी बुकिंग करण्यासाठी वाहनधारकांनी पोर्टलवर बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन HSRP number plate बसवून घेण्यात यावी. वाहनधारक सोलापूर कार्यालयातील नोंदणीधारक नसला तरी सोलापूरमध्ये वाहन वापरत असल्यास वाहन HSRP number plate बसवणे आवश्यक आहे. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना HSRP बसवणे आवश्यक आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील वाहनधारकांनी वाहनांना HSRP number plate बसवण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील नागरिकांनी त्यांच्या वाहनांवर HSRP number plate बसवली नसल्यास वाहनांचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्तबोजा वाढवणे, उतरवणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे आदी कामकाज थांबवण्यात येणार आहे. HSRP number plate नसलेली वाहने, बनावट HSRP number plate असलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पिक अँड कॅरी, अंकित पूर्णा स्नॅक्स. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.